नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण छान रवेदार आणि दाणेदार असे मस्तपैकी बेसनचे लाडू बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी एका कढाईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि 2 वाटी बेसनसुद्धा घेतलेलं आहे. याला मस्तपैकी छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर आपल्याला 1 वाटी रवासुद्धा इथे भाजून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य भाजल्यानंतर आपल्याला थोडं थोडं तूप टाकून पुन्हा याला छान व्यवस्थित कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे भाजायच्या अगोदरच आपण आता एका ठिकाणी पाक करूया. 2 वाटी साखर, 2 वाटी पाणी असं ठेवून मी पाक ठेवून घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट पण कापून घेतलेला आहे. बेसन आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये हा रवा टाकून घेऊया आणि पाक चेक करूया. हा पाक चेक करताना आपण लक्षात ठेवायचा आहे की आपला पाक हा एकतारी व्हायला हवा. हे सर्व सारणामध्ये पाक टाकून घेतलेला आहे. थोडा पाक बाकी ठेवलेला आहे. कोरडा वाटल्यास पुन्हा पाक किंवा थोडं 2 चम्मच पाणी तुम्ही टाकू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला वळून घ्यायचे आहे, लाडू वळवून घ्यायचे आहे आणि त्यावर छान एक काजूचा मी तुकडा पण लावलेला आहे. तुम्ही बघू शकता लाडू किती छान झालेले आहेत, दिसायलाही सुंदर आणि चवीलाही छान. तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा आणि करून बघा. Thank you.